मी लहानपणापासून राहुरी कारखाना पाहतोय. मला आठवतंय त्यावेळी 24 संचालक होते. त्या 24 संचालकांना 24 गाड्या व 24 ड्रायव्हर होते. गाडीची टाकी फुल केली की दिवसभर पाहुणे रावळे, लग्न जमवाजमवी असे उद्योग हे संचालक करायचे. 5 वर्षात यांनी एवढं पेट्रोल डिझेल उडवलं की तेवढ्या पैशात चंद्रावर जाऊन येणं झालं असतं, असं म्हणत अजित पवारांनी राहुरी कारखाना व्यवस्थापनावर जोरदार टीका केली. राहुरी साखर कारखाना खरंच सुरू होईल का या प्रश्नावर अजित पवार बोलले खरे, पण कारखाना सुरू होईल का हा प्रश्न पुन्हा पडला. काय होईल कारखान्याचे याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. अजित पवार सोमवारी राहुरी दौऱ्यावर होते. त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकरी भवन व उपहारगृहाचे उद्घाटन केले. त्यानंतर कार्यकर्ता मेळावा घेतला. या कार्यक्रमात त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची साखर पेरणीही केली. अजित पवारांनी या कार्यक्रमात सरकारच्या वेगवेगळ्या योजना, शेतातील AI तंत्रज्ञानाचा वापर, सरकारने दिलेला निधी अशा अनेक मुद्द्यांना हात घातला. अखेर श्रोत्यांमधून कारखान्याबद्दल बोला असा आग्रह आल्यावर अजित पवार अगदी रागारागात येऊन राहुरी कारखान्याबाबत बोलू लागले. गेल्या संचालक मंडळाने कारखाना कसा खाल्ला याचा पाढाच त्यांनी वाचला. चुकीच्या लोकांच्या हातात सत्ता दिल्यामुळे कारखाना डबघाईस आला असा पुनरुच्चार त्यांनी केला. आपण प्रयत्न करतोय असा विश्वासही दिला, परंतु त्यांच्या सगळ्या भाषणात कारखाना नेमका कधी सुरू होईल या प्रश्नाचे ठोस उत्तर मात्र मिळाले नाही. अजित पवार म्हणाले, कारखान्याबाबत मी प्रयत्न करतोय. एकर कमी तसेच शासकीय पातळीवर मदतीचा प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना मी केल्या आहेत. अर्थमंत्रीपद माझ्याकडेच आहे. आम्ही शक्य तेवढी मदत नक्की करू. केंद्र व राज्य सरकार असे दोघेही मदत करतील. तुम्ही चुकीच्या लोकांच्या हातात सत्ता दिल्यामुळे कारखान्याचे व्यवस्थापन हुकले. गेल्यावेळी 200 कारखाने सुरू होते, त्यात 100 खासगी व 100 सहकारी होते. सहकारी कारखाने व्यवस्थापन योग्य नसल्याने कर्जबाजारी आहेत. राहुरी कारखाना असाच आहे. माझे प्रयत्न सुरू राहतील. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांकडूनही कारखान्याला मदत घ्यावी लागेल. डॉक्टर तनपुरे कारखाना हा राहुरी तालुक्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. कारखाना सुरू होणे गरजेचे आहे. यासाठी तुमच्या कर्जाचे वन टाइम सेटलमेंट, विशेष सवलती तसेच कारखान्यासाठी NDCC च्या माध्यमातून सहकार्य करून करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मागच्या वेळेस झालेल्या निवडणुकीत तुम्ही कारखान्याचे मालक असताना नाही त्या लोकांना निवडून दिले. ती मंडळी कारखाना अडचणीत असताना कारखान्याकडे फिरकले नाहीत. आता अडचणी वाढल्या आहेत, परंतु आपण सगळे मिळून प्रयत्न करू अशी ग्वाही अजित पवार यांनी दिली. एकंदर कारखाना सुरू होईल हे अजित पवारांच्या बोलण्यातून जाणवले. मात्र तो कधी सुरू होईल, या हंगामात कारखान्याचे बॉयलर पेटतील का हे स्पष्ट झाले नाही.
चुकीच्या व्यवस्थापनामुळे कारखाना कसा डबघाईस गेला हे मात्र त्यांनी आवर्जून सांगितले. अजितदादांनी आपल्या भाषणात बाजार समितीचे कौतुक केले. सहकार खात्याकडून शेतकऱ्यांसाठी सुरू असलेल्या विविध योजनांचाही उहापोह केला. परंतु कारखाना सुरू होण्याची फिक्स तारीख मात्र दादांनी सांगितली नाही. कारखाना सुरू झाला तरी पुढची अनेक वर्षे तो नफ्यात येणार नसल्याचे अजितदादांच्या बोलण्यातून जाणवले. गेल्या अनेक वर्षातील संचालकांनी कारखान्याचे मालक असल्याचा थाट केला, हे निर्विवाद सत्य आहे. परंतु ज्या भरवशावर लोकांनी आत्ताचे संचालक मंडळ निवडून दिले तो भरवसा कायम ठेवला जावा एवढीच अपेक्षा आहे. राहुरी कारखाना हा राहुरीकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. शरद पवार गटाचे नेते अरुण तनपुरे हेही कारखाना सुरू होण्याच्या अपेक्षेनेच अजित पवारांच्या गटात आले आहेत. अजित पवार हे सध्या अर्थमंत्री आहेत. सहकार खातेही त्यांच्याकडेच आहे. त्यांनी ठरवले तर सरकारकडून कोट्यावधींची मदत घेऊन कारखाना ऊर्जितावस्थेत आणता येईल. अरुण तनपुरे व तनपुरे कुटुंबाचा सहकारातील अभ्यास पाहता हा कारखाना योग्य व्यवस्थापनाने नफ्यातही येईल. परंतु अजित पवारांनी ठरवले तरच हे शक्य होईल. नुसता शब्द देऊन किंवा आगामी निवडणुकांसाठी गाजर देऊन काहीही होणार नाही. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.